दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री किशोर धुमाळ यांना त्यांच्या विश्वासातील बातमीदारामार्फत बातमी मिळाली. एक इसम स्वतःच्या जवळ विनापरवाना पिस्टल घेऊन फिरत असून तो आज रोजी वर्सोली येथील कचरा डेपोचे परिसरातील भारत गॅस गोडाऊनजवळ येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले यांना मिळाले बातमीचा आशय आणि छापा कारवाईचा प्लॅन सांगून कारवाईचे आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले हे तात्काळ त्यांच्यासोबत असणारे स्टाफसह भारत गॅस गोडाऊन वर्सोली येथे रवाना झाले. येथे बातमीतील वर्णनाचा एक इसम उभा असलेला दिसला. त्यास पोलिसांची चाहूल लागताच तो तेथून पळून जाऊ लागला. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले यांच्या पथकाने अतिशय कुशल रीतीने सदर इसमाचा पाठलाग करून त्यास काही क्षणातच त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून गावठी बनावटीचे एक पिस्टल व एक जिवंत राऊंड असा एकूण पस्तीस हजार पाचशे रुपयाचा माल हस्तगत करून जप्त केला आहे. सदरबाबत लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाईबाबत श्री अंकित गोयल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, श्री मितेश गट्टे, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण आणि श्री सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस अधीक्षक लोणावळा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री किशोर धुमाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या अधिपत्याखाली पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस हवालदार विजयकुमार मुंडे, पोलीस हवालदार नितीन कदम, पोलीस हवालदार संतोष शेळके, पोलीस नाईक गणेश होळकर, पोलीस नाईक भूषण कदम, पोलीस नाईक किशोर पवार, पोलीस अंमलदार संजय दादा पंडित, पोलीस अंमलदार सिद्धेश्वर शिंदे, पोलीस अंमलदार ऋषिकेश पंचरास यांची सहभाग घेतला असून तपासात सहभागी अधिकारी आणि अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक लोणावळा विभाग यांनी अभिनंदन केले आहे. या आणि यासारख्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.